बातमी बदलत्या महाराष्ट्राची, बातमी राजकीय वर्तुळातली, बातमी आठवणीतली, बातमी मंत्रालयातली, बातमी वारकऱ्यांची आणि बातमी आपल्या महाराष्ट्राची. आपला महाराष्ट्र, तेज महाराष्ट्र. पाहत रहा Tej Maharashtra News.
हा, बोला.
मी सध्या आटपाडी नगरपंचायतमध्ये आहे. साधारणतः 9 वाजून गेलेले आहेत. तर आटपाडीतील सोशल इंजिनियर, म्हणजे जे सोशल सुभे म्हणजे म्हणते त्यांना, त्यांना सकाळपासून जवळजवळ 9पासून 12 तास हे दोन इंजिनियर इथं बसले. तर आटपाडीचा CO हा वैभव हजारे सकाळपासून गायबच आहे. पाठीमागे एकदा मी 28 27 तारखेला आलतो, त्यावेळी मी यांना स्थळ पाण्याचं पत्र मी द्यायला लावलं. नंतर ह्या ती टेंडर ती कोणी प्रेशर म्हणजे कुठल्या प्रतिनिधी लोकप्रतिनिधी प्रेशर केलं, ते टेंडर कॅन्सल केली. त्याच्यानंतर आता नवीन टेंडर काढलं. नवीन टेंडरला बी आता ह्यांना म्हणजे ठराविक जे जे आमदारचं दलाल आहेत, जे आमदारचं सध्या आमदार सुहास बाबर त्यांच्या दलालाच फक्त टेंडरचं स्थळ पाणी पडत आहे. बाकीचे गोरगरिबी हिशोब आहे. ह्यांनी जवळजवळ मागच्या वेळेला 50,000 60,000 खर्च केलं, त्यांचं ती माती गेले. आधीच गरीब लोक आहेत हे. आणि आता नवीन बी खर्च ह्यांनी केला आहे, तरीसुद्धा ह्यांना स्थळ पाणीचा आज देताना बरोबर शिव सकाळपासून स्विच ऑफ करून गायब आहे. मी स्वतः दुपारी फोन केला, हे पोरं त्यांना कुठं भेटले तर भेटून आले, आलोच म्हणून सांगितले. तर संबंधित CO नाही, वैभव हजारे स्वतः इथं हजर नाहीत, संबंधित क्लार्क नाही, संबंधित त्या टेंडरचा इंजिनियर हजर नाही, तो लिपिक हजर नाही, कोणी इथं हजर नाही. तर ह्या लोक कमी रेटमध्ये करायला तयार आहेत. तर शासनाचं इतकं 10-20% वाचत असताना CO कुठल्या कशासाठी किंवा कामाचं टाळटाळ लोकांना दुसऱ्याला असे द्यायला करतोय, हे एक ह्याची चौकशी झाली पाहिजे. आणि वैभव हजारेंच्या काळात जी कामं झाली, जेवढी कामं झाली, कुठले टेंडर झाले असेल किंवा प्रोसेस झाले असेल किंवा आटपाडी बाजारात दिला असेल, काही खरेदी देवाबंदी खरेदी जेवढी जे जे काही झाले त्याचे पूर्ण सगळी चौकशी करून शिवावर कारवाई केली पाहिजे, संबंधितावर कारवाई केली पाहिजे. ही आमच्या आटपाडी गावकऱ्यांची सगळ्यांची मागणी आहे. काही काहीला कामं न करताच बिल काढली आणि सध्या असं कळतंय ह्यातल्या लोकप्रतिनिधीला 30-40% मध्ये दलाल खाणारे वेगळं, कॉन्ट्रॅक्टर वेगळं, कामाला अक्षरशः लाखातलं 20 आणि 15 आणि 20 हजारच जाते, बाकी सगळं पैसे ही सगळं दलाल खायला आले. मग त्यात सगळं सगळं जाईल, लोकप्रतिनिधी सगळं सामील आहे त्यात बऱ्यापैकी. तर शिववैभव हजाराला केवळ जनतेचा सेवक नसून हे सुहास बाबराचा घरगडी असल्यासारखं हे काम करतो सध्या. तर ह्याची चांगली चौकशी करून ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.